नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाज मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या आज आपल्याला सुंदर अशा कोरेगावच्या मैदानात पळताना दिसली. तर मित्रांनो, या जोडीचं सेमीला काय झालं व नाग्या आता आगामी कोणत्या मैदानात पळणार ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवताच आपण मुद्द्याकडे वळूया. तर आज सुंदर असं कोरेगाव येथे ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडले मित्रांनो आणि या मैदानात बरेच टॉपचे नंदी देखील आले होते. त्यातलाच आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या आणि हिंदकेसरी लक्ष्मणराव ही जोडी आज आपल्याला या कोरेगावच्या मैदानात पळताना दिसली. अतिशय सुंदर असं या जोडीने स्पीड लावलं होतं. गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला अतितटीची लढत पाहायला मिळणार होती, ती म्हणजे सोन्या बावीस अकरा आणि त्याच्याबरोबर होता तो म्हणजे हिंदकेसरी लखन आणि दुसरी जोडी म्हणजे नाग्या आणि लक्ष्मणराव. तर मित्रांनो, या दोन्ही गाड्यात अतिशय काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतीत आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नाग्याला व लक्ष्मणरावला हार पत्करावे लागले मित्रांनो. दुसरी गाडी होती ती म्हणजेच सोन्या बावीस अकरा आणि लखन ही जोडी अतिशय सुंदर अशी पळाली आणि ही जोडी फायनलसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, आता नाग्या नक्की आगामी कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, नाग्या आता यांना पुसेगाव येणाऱ्या आता हिंदकेसरी मैदान म्हणजेच सत्तावीस तारखेला पुसेगावचं हिंदकेसरी नामांकित व पारंपरिक असं मैदान आहे. या मैदानात आता नाग्या आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे मित्रांनो आणि पायरा देखील नाग्याचा टॉप झालेला आहे. ह्याचाही व्हिडिओ आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.